घुलेवाडी गावामध्ये सप्त्याच्या दिवशी जे महाराजांनी महाराज जे साहेबांविषयी बोलले त्याचा मी प्रथम पूर्ण महिलांच्या वतीने निषेध करते. आणि जे खोटे आरोप केलेले आहे आमच्या बंधूंवर, अगदी खोटे आरोप केलेले आहे, त्यांची गाडी वगैरे काही फोडली, काही नुकसान केलेलं नाहीये. तेव्हा मी घुलेवाडी गावाच्या वतीने आणि महिलांच्या वतीने निषेध करते. महाराज महाराज का म्हणावं त्यांना? त्यांना ज्या गादीवर तुम्ही राजकारण करता त्यांना महाराज का म्हणावं? माझा हा पहिला प्रश्न आहे. तुम्ही ज्या गादीवर उभे आहे ना, तुम्ही ज्ञान द्या ना दुसऱ्यांना, प्रबोधन करता ना, म्हणून आपण महाराज का म्हणायचं त्यांना? म्हणून मी पूर्ण तालुक्याच्या वतीने निषेध करते. हा मोर्चा म्हणजे शांती मोर्चा आहे. आम्हाला साहेबांची शिकवण आहे, अजिबात कुणाविषयी वाईट बोलायचं नाही. साहेब असेल, स्वातंत्र्य सैनिक दादा असतील, यांनी पूर्ण तालुक्याला शिकवण दिलेली आहे. पूर्ण गावागावात सप्ते चालू आहे बघा, परंतु कुणाचा अजिबात राजकारण तिथं आणला नाही, कुणाचा व्यक्तीचा उल्लेख केला नाही. साधू संतांचा हा भूमी आहे, साधू संतांचा महाराष्ट्र आहे हा. पण आज हा आम्हाला सांगितलं एकदम शांततेत चालायचं, कुणाविषयी काही वाईट बोलायचं नाही, म्हणून हा शांती मोर्चा आहे.
आणि महाराज बोलले की आम्हाला गोडसे व्हावं लागेल, हे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी महाराज म्हणणार नाही, महाराज नाहीच आहे ते.
महाराज नाही ते.
त्यांनी आज आमच्या साहेबांवर, जे आमचे मार्गदर्शक आहे, त्यांनी त्यांच्यावर डायरेक्ट काय बोलले, आम्हाला नथुराम वळवावं लागेल, ही भाषा शोभती का आपल्याला? म्हणून मी त्या त्या काय भंडारे यांचा निषेध करते.
त्यांनी मग डायरेक्ट क्षेत्रात येऊन यायचं ना साहेबांना. यांचं घ्या, यांचं घ्या. एवढे म्हणजे जास्त गाजणारे होते.
सॉरी.